यांच्या जयंतीनिमित्त दिला जाणारा पुरस्कार सामाजिक क्षेत्रामध्ये आणि खास करून आदिवासी विमुक्त जातीसाठी काम करणाऱ्या दादा इदाते यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला तो पुरस्कार दिला गेला. त्यांनी समाजासाठी वाहून घेतलं. त्या स्वर्गीय जनार्दन इदाते, जनार्दन भगत यांनी पूर्णपणे आपलं आयुष्य समाजासाठी घालवलं आणि दादा इदाते यांना हा पुरस्कार दिलेला आहे. मी रामशेठचं मनस्वी धन्यवाद व्यक्त करीन. सामाजिक क्षेत्रामध्ये आणि समाजासाठी काम करणारे लोकनेते रामशेठ ठाकूर आणि त्यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी काम करत असताना स्वर्गीय जनार्दन भगत यांच्या आठवणी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या माध्यमातून ताज्या झालेल्या आहे. मी त्यांचं देखील स्मरण करून सन्माननीय दादा इदाते यांना मनस्वी धन्यवाद देईन की त्यांनी तो पुरस्कार स्वीकारलेला आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा महान व्यक्तीला पुरस्कार या माध्यमातून दिला जातो. एक प्रेरणा समाजाला मिळते. नक्कीच या संकुलामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना ती प्रेरणा मिळाली असेल. नाही, निश्चितपणे ज्यांना पुरस्कार दिला ते खूप माझ्यापेक्षा महान आहे. ज्यांनी पुरस्कार दिला ते खूप महान काम करतात. या पनवेलच्या या मोठ्या शहरामध्ये रामशेठ ठाकूर, प्रशांतजी ठाकूर, परेशजी ठाकूर हा संपूर्ण परिवार एक चांगलं काम करतोय आणि त्या चांगल्या कामातून खरं तर प्रेरणा मिळून एका चांगल्या कर्तृत्ववान माणसाला तो पुरस्कार माझ्या हस्ते दिला, ते माझं मी भाग्य ठरवतो.
एक जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था ही ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे गेलो, तो खऱ्या अर्थानं आदर्श कर्मवीर भाऊराव पाटील आणि जनार्दन भगत साहेब यांचा आहे. कारण ही जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आहे, ही संस्था रयत शिक्षण संस्थेचं बाळ आहे. म्हणजे आम्हाला रयत शिक्षण संस्थेला आम्ही मातृसंस्था समजतो. अण्णांचा आदर्श घेऊन एन जी पाटलांच्या थ्रू जनार्दन भगतांनी ही इथं पनवेल तालुक्यात, उरण तालुक्यात, रायगड जिल्ह्यात, महाराष्ट्रातल्या 16 जिल्ह्यात हे शिक्षणाचं काम केलं आणि त्या आदर्शामध्ये आम्हाला शिकायला मिळालं. तर बालपणापासून म्हणजे इयत्ता 7वी 8वीला असल्यापासून 13व्या 14 वर्षापासून हे गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देणं, त्याच्याकरता आपला विचार न करता गरज पडली तर अर्न अँड लर्न स्कीमसुद्धा सुरू करून या मुलांना शिक्षणाचं काम कर्मवीर अण्णांनी केलं. भगत साहेबांनी पूर्णपणानं तोच आदर्श घेऊन ND पाटलांच्या सहाय्यानं आम्हाला इथं मार्गदर्शन केलं आणि त्यामध्ये आम्ही घडलो. आणि म्हणून आम्ही ही संस्था जी आहे ही बोलणं कमी आणि काम जास्त. जसं आता इदाते साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, त्यांचा एकंदर पूर्वी आपल्याला जास्त इतिहास नव्हता माहीत, त्यांच्याबद्दल जरी माहीत असेल पद्मभूषण वगैरे मोठी पदं ते आपोआप काय मिळत नाहीत. आमचे अनिल पाटील साहेब आता रयतचे चेअरमन आहेत, ते म्हणाले की इदाते साहेबांच्याबद्दल पूर्वीचं इतकं काय मला माहीत नव्हतं. जे काय जीवन घडत असताना, कारण प्रत्येकाचं जीवन घडत असताना त्या खोलामध्ये इतर काही ते माहीत पडत नाही, जवळचे असतात तिथंच माहीत पडतो. तर ते पाहिलं म्हणजे आमचा एक धागा एकच आहे, कर्मवीर अण्णांचा, भगत साहेबांचा, इदाते साहेबांचा, आमचा, की बात कम काम ज्यादा. म्हणजे भगत साहेबांचं जीवन असं होतं की काम करत राहायचं, सारखं काम करायचं, आपण यायचं. भाषणं एखादं आम्ही कमी केले, भगत साहेबांनी पण कमी, आम्ही कमी केली, पण कामामध्ये गुंतून जायचं. आणि हे काम आज जे बाहेर दिसतंय, आता अनिल पाटील साहेबांनी बोलले किंवा सांगितलं, त्याला आपल्या शाखा ज्या आहेत संस्थेच्या, तर त्यांनी केलेली मिळवलेली बक्षिसं आहेत आणि काय 99.94 हे मार्क्स कसे असतात, 6-6 8-8 विद्यार्थी 99% वरती मार्क, आणि तेही जी मेन मोठी परीक्षा असते राष्ट्रीय स्तरावरची तर त्याच्यात मिळतात. तर अशा प्रकारचे विद्यार्थी ते घडवले जातात. त्याला कारण एकच की अण्णांचा आणि भगतसाहेबांचा आदर्श घेऊन आम्ही चाललोय आणि त्यामुळं ही चांगली चांगली माणसं आणायची, त्यांचे संस्कार, त्यांचे साधारणतः आचार विचार जाणून घ्यायचं आणि यांना मुलांना प्रोत्साहित करायचं, हे काम आम्ही करत असतो. आणि हे काम त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला फार चांगलं झालं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ही वाटचाल आमची अविरत चालू राहील अशी आशा व्यक्त करतो.
ज्यांच्या नावाने, भगतजींच्या नावाने हा जो पुरस्कार दिलेला आहे तो एका कर्मयोग्याचा, समाज समर्पित जीवन ज्यांनी जगलेलं होतं, रानावनात, जंगल दऱ्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, खाचरामध्ये ज्यांनी शिक्षण मिळवलं आणि सामान्य माणसाला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणलं, अशा एका महापुरुषाच्या नावाने मिळणारा हा जीवन गौरव पुरस्कार हा मिळाला, याचा मला मनापासून आनंद आहे. जवळपास हा चौथा जीवन गौरव पुरस्कार हा आहे. परंतु हे जे विशेषतः अगदी जमिनीशी जोडलेलं जे नातं असतं, नाळ असते, अशा महापुरुषांच्या जीवनातून हा मिळालेला पुरस्कार आहे, ह्याचा मला खूप मोठा मनस्वी आनंद. मी माझ्या बोलण्यात त्याचा उल्लेख केला की कर्मवीर भाऊराव पाटील ही माझी प्रेरणा आहे, त्याच्या संबंधातही मी त्याचा उल्लेख केला. माझ्या शिक्षण संस्थेचे प्रेरणा पुरुष सुद्धा ते आहेत. त्याच कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये रामशेठ ठाकूर शिकले. त्या शिक्षणाचा त्यांच्या मनावर जो परिणाम आहे, कर्मवीर भाऊराव पाटीलांचं एक निस्वार्थ, एक समाज समर्पित जीवन हे त्यांच्या समोर आहे.
नावाचा पुरस्कार माननीय दादा इदाते यांना या ठिकाणी प्रदान करण्यात आला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण केला गेला, ते या मावळ मतदारसंघाचे खासदार सन्माननीय अप्पा बारणे सर. या ठिकाणी ज्यांना हा पुरस्कार दिला गेला ते शिक्षण क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांच्या योगदानाबद्दल भारत सरकारनं नुकताच ज्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं ते आदरणीय दादा इदाते. मी सगळ्यात आधी या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा जो पुरस्कार आदरणीय दादा आपण स्वीकारला त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या कार्याला आम्हा सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांच्या कार्याविषयीची या ठिकाणी त्यांचे माहितीपट आपण पाहिला किंवा माझ्यानंतरही वक्ते त्या विषयावरती बोलणार आहे, पण भगत साहेबांचं कार्य हे त्यांचा एक नातू म्हणून केवळ सांगण्यापेक्षा या परिसरातल्या समाजातल्या वेगवेगळ्या व्यक्तींनी त्यांचं कार्य आपलं प्रेरणास्थान मानून किंवा आपलं एक दीपस्तंभ अशा प्रमाणे त्यांचं कार्य मानून समाजामध्ये अन्य मंडळींनी सातत्याने काम केलेलं आपण सर्वांनी पाहिलंय. शैक्षणिक कार्यामध्ये त्यांचा वारसा पुढे चालला पाहिजे या भूमिकेतून रामशेठ ठाकूर साहेब आणि सर्व सहकार्यांनी मिळून या संस्थेच्या माध्यमातून ही वाटचाल केली आणि त्यामुळे आज हा पुरस्कार त्यांच्या नावाचा दादा आपल्याला देत असताना या ठिकाणी निर्माण झालेली रयत शिक्षण संस्था असेल किंवा अन्य शैक्षणिक संस्था त्यांच्या बरोबरीनं आपण जे समाजासाठी काम केलंय आणि विशेषत्वानं सर्व बहुजन समाजातल्या, मागासवर्गीय समाजातल्या, भटक्या समाजातल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आपण पुढाकार घेतला आणि त्या पुढाकारातूनच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण, उच्च शिक्षणाच्यासाठी अनेक वाटा, पुढच्या वाटा उघड झालेल्या आहेत. आज या संपूर्ण देशभरामध्ये मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून आपण जे काम केलं, सफाई आयोगाच्या माध्यमातून आपण जे काम केलं, त्या माध्यमातून अनेक प्रकाश झोताच्या पलीकडे असलेल्या माणसांना प्रकाश झोतात आणणं, त्यांना समाजाच्या पुढे त्यांचं कार्य आणणं यासाठी आपण केलेलं काम हे अतिशय बहुमोल ठरलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्यासारख्यांचं मार्गदर्शन अनेक शैक्षणिक संस्थांना, समाजामधल्या अनेक सामाजिक संस्थांना पुढच्या कालावधीमध्ये काम करण्याची प्रेरणा देत राहिलेला आहे. आज या पुरस्काराच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आपल्याला सन्मानित करता आलं, हे खरोखरच आमचं भाग्य आहे. आणि या सर्व व्यासपीठावर बसलेल्या सर्व शैक्षणिक आणि अन्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलंय या साऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार आम्हाला आपल्याला देता येतो, याचा आम्हा सर्वांना मनापासून आनंद आहे. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था खारघर पासून पनवेल आणि पलीकडे आता मुंबईशी जोडला गेलेला पनवेल तालुक्याचा भाग अटल सेतूमुळे गवाडकोपर, जिथून या कार्याला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली, या सगळ्या परिसरामध्ये या संस्थेच्या माध्यमातून काम करत असताना रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली क्वांटिटेटिव्ह काम नाही करायचं, संख्यात्मक वाढ झाली नाही तरी चालेल, पण क्वालिटेटिव्ह वाढ झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचा, संस्थेचा गुणात्मक दर्जा वाढत राहिला पाहिजे, याच्यावरतीच संस्थेनं सातत्यानं भर दिलेला आहे.